तर युद्धविराम हा का फसला, काय घडलं पडद्यामागे, पाकनं का कुरापत पुन्हा काढली होती, शस्त्रसंधी झाल्यानंतर सुद्धा पाककडून भारतावर हल्ला का केला गेला होता, या सर्व प्रश्नांची उत्तरं समजून घेऊयात. काय घडलं होतं पडद्यामागे ते पाहूया. पाकनं नवी दिल्लीवर हल्ल्याचा प्रयत्न केला होता. भारतानं ब्रह्मोस हल्ला करत पाकला त्यानंतर उत्तर दिलं आणि पाक त्यानंतर हादरलं होतं. चकलाला, जाकोबाबाद तसंच स्कार्डू, भोलारी इथल्या हवाई तळावर भारतानं ब्रह्मोस हल्ला केला. त्यानंतर पाकच्या पायाखालची वाळू सरकली. ब्रह्मोस हल्ल्यानंतर पाकचा अमेरिकेला संपर्क झाला. पाकनं अमेरिकेशी संपर्क केला. भारताच्या हल्ल्यापासून आम्हाला वाचवा अशा वल्गना पाकनं अमेरिकेकडे केल्या. तर पाकिस्ताननं अमेरिकेला मध्यस्थीची विनंती केली. हे युद्ध थांबवा यासाठी ही मध्यस्थी होती. पाकिस्तानच्या विनंतीमुळे अमेरिका सक्रिय झाली. युद्धविरामासाठी अमेरिकेनं त्यानंतर पुढाकार घेतला. अमेरिकेनं भारताशी संवाद साधला. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाशी पंतप्रधान यांच्यासोबत संवाद साधला. भारतानं स्वसंरक्षणाची भूमिका त्यानंतर अधोरेखित केली. ज्याला गरज आहे त्याने संपर्क करावा, तुम्ही मध्ये पडू नका असं सुद्धा भारताकडून अमेरिकेला सांगण्यात आलं. भारतानं अमेरिकेला हे ठणकावून सांगितलं, ज्याला गरज आहे त्याला बोलायला लावा, तुम्ही मध्ये पडू नका असं सांगितलं गेलं. त्यानंतर भारताची कठोर भूमिका अमेरिकेनं पाकला कळवली. जे भारतानं अमेरिकेला सांगितलं ते तो मेसेज पाकपर्यंत पोहोचवला गेला. त्यांचं ते बघून घेतील. जे डी व्हान्स अमेरिकेचे उपराष्ट्रपती यांनी त्यानंतर वक्तव्य केलं होतं. तर आता भारताशी संपर्क करण्याशिवाय पाककडे तरुणोपाय राहिला नव्हता. त्यामुळं पाकनं भारतासोबत संपर्क करण्याचा प्रयत्न केला. पाकचा लष्करी कारवाई प्रमुख राशीद हा सक्रिय झाला. राशीद यानं लेफ्टनंट जनरल राजीव घई यांना संपर्क केला. भारत पाकचे लष्करी कारवाई प्रमुख अकरा मे रोजी दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी परस्परांशी या सर्व विषयावर बोलले. भारत भारत पाक या तणावाच्या विषयावर बोलले. आम्ही शस्त्र ठेवतो, हल्ला थांबवा असं राशीदनं म्हटलेलं आहे. घई यांना त्यांनी हे म्हटलं. तर राजीव घई यांनी म्हणाले, ठीक, पण नंतर खोडी काढली तर सोडणार नाही असा इशारा राजीव घई यांनी दिलाय. पाकनं भारताची भूमिका मान्य केलेली आहे. पाकने अमेरिकेला नरमल्याचं कळवलं. पाकनं भारतासोबत संवाद साधल्यानंतर त्यांनी अमेरिकेला नरमल्याचं कळवलं. त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी हीच संधी साधली.
आणि भारत पाक तणाव कमी करायचं श्रेय घ्यायला ट्रम्प हे पुढे सरसावले. त्यांनी एक्स पोस्ट त्यानंतर केली. ट्रम्प यांनी उतावीळपणे एक्स पोस्ट केली आणि घोळ घातला. ट्रम्प यांच्या श्रेय राखण्याच्या उपद्व्यापामुळे चीन तिकडे खवळला. चीननं पाकिस्तानवर दबाव वाढवला. या सर्व प्रकारानंतर चीन खवळला आणि त्यांनी पाकिस्तानवर दबाव वाढवला. पाकला चीननं समर्थनाची लालूच सुद्धा त्यावेळेस दाखवली. चीनच्या दबावामुळं पाकनं दहा मेच्या रात्री युद्धविराम तोडला आणि भारताच्या काही भागात ड्रोन हल्ले सुद्धा पाककडून करण्यात आले.
भारतीय सेना ने शौर्य और पराक्रम के साथ साथ संयम का भी परिचय देते हुए पाकिस्तान के अन्य ठिकानों पर भी Prahar करके करारा जवाब दिया है। हमने केवल सीमा से सटे सैन्य ठिकानों पर ही नहीं कार्रवाई की, बल्कि भारत की सेनाओं की धमक उस रावलपिंडी तक सुनी गई जहां पाकिस्तानी फौज का हेडक्वार्टर मौजूद है। मैं इस मंच से देशवासियों को आश्वस्त करता हूं, घटना के मद्देनजर भारत सरकार वो हर कदम उठाएगी जो जरूरी और उपयुक्त होगा और हम सिर्फ उन लोगों तक नहीं पहुंचेंगे जिन्होंने इस घटना को अंजाम दिया है, हम उन तक भी पहुंचेंगे जिन्होंने पर्दे के पीछे बैठकर हिंदुस्तान की सरजमी पर ऐसी नापाक हरकतों की साजिशें रची हैं।